इयत्ता सातवी इतिहास पाठ 12वा साम्राज्याची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एका शब्दात लिहा. 1. इंदौरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या. उत्तर अहिल्याबाई होळकर. 2. नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष. उत्तर आहे रघुजी भोसले. 3. दिल्लीच्या गादीवर बादशहाला पुनर्स्थापना करणारे. उत्तर आहे महादजी शिंदे. 4. दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे. उत्तर आहे नाना फडणवीस. दुसरा प्रश्न आहे, घटनाक्रम लिहा. 1. आष्टीची लढाई. 2. मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. 3. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकावला. उत्तर 1. मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. 2. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकावला. 3. आष्टीची लढाई. तिसरा प्रश्न आहे, लिहिते व्हा. त्यातील पहिला आहे, अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. उत्तर इंदौरच्या कारभाराची सूत्रे स्वीकारलेल्या अहिल्याबाई होळकरांनी जनहिताची पुढील कामे केली. 1. नवे कायदे करून शेतसारा करवसुली निश्चित केली. 2. शेतकऱ्यांना विहिरी खोदून देऊन पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या. तसेच तलाव, तळी निर्माण केली. 3. व्यापार उद्योगाला प्रोत्साहन दिले. 4. महत्त्वाच्या धर्मस्थळांवर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी केली. 5. राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. लिहितेव्हामधला दुसरा आहे, महादजी शिंदेंचा पराक्रम. उत्तर मुत्सद्दी आणि पराक्रमी असणाऱ्या महादजी शिंदे यांनी पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व व प्रतिष्ठा पुन्हा निर्माण केली. 2. फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कवायती फौज निर्माण करून रोहिले, जाट, राजपूत, बुंदेल यांना पराभूत केले. 3. इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले आणि 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. 4. गनिमी काव्याची युद्धनीती वापरून बडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव केला. लिहितेव्हामधील तिसरा आहे, गुजरातमधील मराठी सत्ता. उत्तर मराठा सरदारांनी ज्याप्रमाणे उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार केला, त्याचप्रमाणे गुजरातमध्येही त्यांनी आपला जम बसवला. 1. सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडे यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेचा पाया घातला. 2. खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला.
चौथा प्रश्न आहे, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा. उत्तर 1. महादजी शिंदे यांच्यासारख्या पराक्रमी सरदार आणि नाना फडणवीस यांच्यासारखा मुत्सद्दी कारभारी यांचा मृत्यू झाला. 2. नेतृत्वगुण नसणारा दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. 3. मराठा सरदारांमध्ये दुही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. 4. दुसऱ्या बाजीरावाच्या काळात उत्तरेत व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. 5. याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला व त्यांनीच 1818 साली आष्टीच्या लढाईत मराठ्यांचा पराभव केला.